प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. उत्तर भारतातील नगिना ह्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि भारतातील सर्वात मोठी युवकांची आक्रमक संघटना म्हणून जिची संपूर्ण देश विदेशात ओळख निर्माण झालेली आहे, त्या भीम आर्मीचे संस्थापक प्रमुख सन्माननीय चंद्रशेखर भाई, ज्यांना संपूर्ण देशामध्ये रावण ह्या नावानं संबोधल्या जाते, ते रावण ज्या वेळेला कुंभमेळा सुरू झाला आणि ह्या जो आता कुंभमेळा सुरू आहे प्रयागराज का कोणत्या त्या ठिकाणी, तिथे जो कुंभमेळा सुरू झाला महाकुंभमेळा, त्या महाकुंभमेळ्याच्या संदर्भात पत्रकारांनी विचारले असता की आप कुंभमेळा नहीं जाओगे क्या? पत्रकारांचा प्रश्न होता, आप कुंभमेळा नहीं जाओगे क्या? त्यावेळी त्यावेळी भाई चंद्रशेखर यांनी अत्यंत तुमच्या आमच्या मनातलं आणि सर्वसामान्य जनतेच्या मनातलं एक उत्तर दिलं. ते म्हणाले, मैं क्यों जाऊं कुंभ मेला, मैंने कोई पाप नहीं किया है, हमने कोई पाप किया ही नहीं, हम मैं तो हम क्यों जाए कुंभ मेला? जिन्होंने पाप किया होगा वो जाएंगे, क्योंकि हमारे दादा परदादा जो हमारे बुजुर्ग है वो हमें यही बताते हैं कि जो पाप करता है वो कुंभ मेला जाता है नहाने के लिए, गंगा में डुबकी लगाने के लिए. गंगा में डुबकी लगाने से, नहाने से आदमी का पाप धो जाता है. तो मैंने कोई पाप नहीं किया है तो मैं क्यों जाऊँ कुंभ? मेरा मिशन है, मैं नहाने धोने का हमारा कोई एजेंडा नहीं है. जिनका नहाने धोने का एजेंडा है वो जाए, हमें कोई ऐतराज नहीं है. मेरा एजेंडा है, मेरे जो दीन दलित समाज है, मेरा जो बहुजन वर्ग है, उनको न्याय दिलाना, उनके न्याय अधिकार के लिए लड़ना, ये मेरा एजेंडा है, मैं वही करूँगा. एवढं साधं आणि सोपं उत्तर भाई चंद्रशेखर यांनी दिल्याच्या नंतर जे काही मीडियानं काहूर माजवलं रे माजवलं भयंकर प्रचंड मोठ्या प्रमाणात, त्या अंधभक्तांनी तर भाईंना मारण्याच्या धमक्या दिल्या. आता शेवटी अंधभक्त हे बळकुटे असतात, ते मारण्याच्या धमक्याशिवाय बाकी काय देऊ शकणार आहे? अर्थात या अशा या गिदड धमक्यांना भीक न घालणारा आंबेडकरांची अवलाद चंद्रशेखर असल्यामुळे ते काही डगमगले नाही, ते आपल्या वक्तव्यावरती ठाम राहिले. कोणतरी तो बागेश्वर वगैरे अशी सगळी ही मंडळी चंद्रशेखर भाईंच्या मागे हात धुवून लागली, परंतु भाई चंद्रशेखर हे डगमगले नाही. मित्रांनो, चंद्रशेखर भाईंनी एवढं साधं कमेंट केल्याच्या नंतर, एवढी साधी प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर ज्यावर त्यावर जे काहूर माजलं, त्यानंतर काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख अध्यक्ष आणि महाराष्ट्रातले फार मोठे समाज सुधारक प्रबोधनकार प्रबोधनकार ठाकरे यांचे नातू राज ठाकरे यांनी जी काय भूमिका मांडली कुंभमेळ्याबद्दल, ती जर भूमिका आपण पाहिली, त्यांचे ते शब्द ना शब्द जर आपण त्यांचे ते भाषण ऐकलं तर भाई चंद्रशेखर यांच्यापेक्षा कितीतरी पटीनं राज यांनी भूमिका मांडलेली आहे. चला हट, अरे कोण ते घाण पाणी पिणार? तो बाळा नांदगावकर ते गंगेतलं पाणी घेऊन आला एका कमंडलूमध्ये, मला बोलला, मला द्यायला लागला. मी त्याला म्हटलं हे कोण घाण घाण पाणी पिणार? त्या माणसं बायका तिथं दुनियाभरची घाण करून येतात आणि ते घाण पाणी मी पिऊ? अरे किती अंधश्रद्धा, थोडं डोका हलवा. हे त्यांचे शब्द आहे राज ठाकरे यांचे. आणि याही पलीकडे जाऊन त्यांनी ते राम तेरी गंगा मैली चित्रपटाचा उल्लेख केला. राम तेरी गंगा मैली हो गई, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते. अत्यंत मनस्वी टीका त्यांनी त्या ठिकाणी केली. त्यावेळेला मात्र अंधभक्तांना, अंधभक्तांच्या तोंडाला म्हणा म्हणजे काय कुलूप लावलं की काय माहीत नाही. हा एवढा आहे की ज्यांनी हिंदू धर्माचा स्वयंघोषित ठेकेदार जे बनलेले आहेत, हिंदू धर्माचे संस्कृतीचे, हिंदू धर्म संस्कृतीचे जे स्वयंघोषित ठेकेदार बनलेले आहे, त्या भारतीय जनता पार्टीनं मात्र थोडंसं तांडव केलं, आकांड तांडव केलंय, त्याच्या पलीकडं काही नाही. मित्रांनो, या एका गोष्टीवरून मला ह्या ठिकाणी हे नमूद करायचं आहे की राज ठाकरे यांनी सुद्धा भीम आर्मी प्रमुख चंद्रशेखर भाई यांचे जणू काही एक प्रकारे समर्थन केलेलं आहे. चंद्रशेखर भाई जे म्हणाले ते शंभर टक्के खरं होतं. चंद्रशेखर भाईंनी जी भूमिका मांडली कुंभमेळ्याबद्दल ती अतिशय म्हणजे अतिशय परखड आणि शंभर टक्के खरी आहे. हे जणू राज ठाकरे यांनी केलेल्या कालच्या त्यांच्या भाषणावरून त्यांनी त्या भाई चंद्रशेखर यांच्या बोलण्यावरती शिक्कामोर्तब केलंय. त्यांनी भाई एक प्रकारे भाई चंद्रशेखर यांना समर्थन दिलेलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही आणि ते खरं आहे. मित्रांनो, चंद या सगळ्या गदारोळामध्ये राज ठाकरे यांनी जो मुद्दा उपस्थित केलाय, नद्या नद्या ज्या प्रदूषित होऊ लागल्या, भारतातली एक नदी ही स्वच्छ नाही, सगळी घाण नद्या.
त्या नद्यांमध्ये कोणी कपडे धुते, कोणी जनावरं धुतात, कोणी प्रार्थ विधीला जाते, कोणी काय हकते मुतते सगळं त्या ठिकाणी करतात. ते सगळ्या घाण करून टाकलेल्या नद्या. आमची मुंबईतली ती मिठी नावाची नदी फक्त नावालाच मिठी आहे, एवढी घाण त्याच्यामध्ये भरलेली आहे. अशा या नद्यांचं पावित्र्य जपणं. मी ते आमच्या एक गाव आहे कोणतं, औरंगाबाद आपलं जालना जिल्ह्यामध्ये, मला वाटतं वाकोद नावाचं, त्या वाकोदला गेलो होतो. तिथे एक नदी पाहिली. त्या नदीला लोक सकाळी घाण करायची, ते आतमध्ये जाऊन ते प्रार्थविधी काय ते डबे घेऊन रिकामे डबे न्यायचे पा पाण्यासाठी. त्या नदीतलं पाणी घेऊन तिथं नदीच्या किनाऱ्या बसून, नदीच्या आतमध्ये बसून, खडकांवरती बसून तिथं घाण करत. ही एवढी घाण आणि दुर्दशा या नद्यांची केलेली आहे. आणि याच्याकडं राज ठाकरे यांनी लक्ष वेधलं. बाबासाहेब आंबेडकरांनी जे नदीजोड प्रकल्पाबद्दल आणि नद्यांच्या संदर्भात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे अगोदर सत्तर वर्षाआधी म्हणून ठेवलेलं आहे, लिहून ठेवलेलं आहे, त्यावरती आता कार्यक्रम सरकारने राबवले पाहिजे, नद्या स्वच्छ केल्या पाहिजे. फक्त नद्यांना राज ठाकरेंच्या शब्दात म्हणायचं झालं तर नद्यांना फक्त माय आणि बाप म्हणण्यात काही अर्थ नाही आहे. नदी आम गंगा आमची माय आहे, जमुना आमची माय आहे, सरस्वती आमची माय आहे आणि दुनियाभरची घाण करून टाकायची थांबलं पाहिजे.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.